रिधोरा येथील सरपंचाचे विहिरीचा चेक घे मात्र पाच हजार दे, ए सी बीची कार्यवाही धाब्यावर. मालेगाव तालुक्यातील रिधोरा ग्रामपंचायतपदी बबन सीताराम खुळे वय साठ वर्षे यांनी तक्रारदार यांचे शेतात रोजगार हमी योजना अंतर्गत विहिरीच्या बांधकामासाठी एक लाख एक्केचाळीस हजार तीनशे आठ रुपयांचा चेक मंजूर झाला होता. काम पूर्ण झाल्याने ह्या चेकवर सही देण्यासाठी लोकसेवक सरपंचपती पाच हजाराची मागणी केली असल्याने तक्रारदार यांनी अशी माहिती लाचलुचपत विभागाला दिल्याने रक्कम घेण्याचे स्थळ नांदेड अकोला एन एच एकशे एकसष्ट राज्य महामार्गावर असलेल्या हॉटेल जय गजानन उपहारगृह येथे ए सी बीने सापळा रचून पंचासमक्ष पाच हजार रक्कम स्वीकारत असताना रंगेहात पकडून त्यांच्यावर मालेगाव पोलीस स्टेशन येथे तक्रारदाराच्या तक्रारीवरून आरोपी विरुद्ध भादवी कलम सात अब्लिक सात ए बारा भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यावेळी तपास अधिकारी म्हणून पोलीस निरीक्षक अलका गायकवाड, पर्यवेक्षक अधिकारी जगदीश परदेशी, पोलीस उपनिरीक्षक मार्गदर्शक मारुती जगताप, पोलीस अधीक्षक अमरावती सचिंद्र शिंदे, अप्पर पोलीस अधीक्षक अमरावती, मार्गदर्शक कार्यवाही पोलीस हवालदार नितीन टबलारकर, विनोद मार्कंडे, राहुल व्यवहारे, योगेश खोटे, विनोद अवघळे, रवींद्र घरत, नावीद शेख.